नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. आज आपण या Dighaमध्ये आलो आहे. याचं मुख्य कारण म्हणजे दिल्लीचे राज्याचे मुख्यमंत्री, आम आदमी पार्टीचे प्रमुख नेता केजरीवाल यांना 21 मार्च रोजी अटक करण्यात आली. याचं मुख्य कारण म्हणजे ED आणि CBIच्या माध्यमातून त्यांना अटक करण्यात आलेलं आहे, परंतु याच्या मागे अजूनही निकाल झाला नाही. तरीसुद्धा आत्ता जे केंद्र सरकार जे आहे ते केंद्र सरकार नाहक अशा जे काय प्रमुख या देशामध्ये कार्य करणारे जे आहेत त्यांच्यावरती नाहक कुठले तरी आरोप टाकून त्यांना अटक करण्यात आलेले. Dighaमध्ये आज या ठिकाणी इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी बसलेले आहेत. प्रामुख्याने आज बघाल तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आहे, त्याचबरोबर या ठिकाणी शहीद ए आझमी भगतसिंग यांची प्रतिमा असून त्यांना या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहून या ठिकाणी आज सकाळी 11 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी केजरीवाल यांना आशीर्वाद देण्यासाठी सर्व म्हणजे इंडिया आघाडीचे सर्व नवी मुंबईचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जाणून घेणार आहोत की जे इथे आप आदमी पार्टीचे पदाधिकारी आहेत, तसेच इंडिया आघाडीचे सर्व मते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे पक्षाचे असतील, काँग्रेसचे आहेत, तसे अन्य जे काय घटक पक्ष आहेत हे सर्वचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या ठिकाणी पाहूया की हा आजचा जो त्यांचा एक दिवसीय बघायला गेलं तर सामूहिक उपोषण आहे. हे उपोषणाचं मुख्य कारण काय आणि इथून पुढे त्यांची काय पावलं असतील हे पण आपण या ठिकाणी संतोषजी, आपण युवा आघाडीचे पदाधिकारी आहात, काय सांगाल आज या ठिकाणी सामूहिक उपोषण केलेलं आहे?
नमस्कार, माझं नाव संतोष केदारे, आम आदमी पार्टी युवा अध्यक्ष, नवी मुंबई. आमचे राष्ट्रीय नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री माननीय Arvind kejrival यांना ह्या तानाशाही सरकारने 21 तारखेला 21 मार्चला अटक केली. त्यानंतर विविध प्रकारे देशभरामध्ये आंदोलनं सुरू आहेत आणि त्या आंदोलनाचा परिणाम असा होतो आहे की देशभरामध्ये जी सामान्य जनता आहे ती जागृत होत आहे आणि केजरीवाल साहेबांच्या अटकेच्या विरोधामध्ये आम्ही ज्या पद्धतीने आंदोलन करतो आहे, आम्ही रक्तदान शिबिर केलं, त्यानंतर आम्ही मूक आंदोलन केलेलं आहे, धरणे आंदोलन केलेलं आहे. म्हणजे सरकारी संपत्तीची कुठेही नासधूस न करता समाजाला त्याचा फायदाच होतो आहे. आणि आज आम्ही सामूहिक देशभरामध्ये उपवास करत आहोत आणि इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी आमच्यासोबत आहेत आणि Arvind kejrival साहेबांच्या सोबत आहेत. ज्या व्यक्तीने शिक्षण, आरोग्य, मूलभूत सुविधा लोकांना दिल्या त्या व्यक्तींना आज यांनी जेलचे दरवाजे दाखवलेले आहेत. आणि ज्या लोकांवरती स्वतः प्रधानमंत्र्यांनी आरोप केले, 70-70 हजार कोटीचे आरोप केले, अशा लोकांना त्यांनी मंत्रिपदं दिलेले आहेत. याच्यावरून हा निष्कर्ष निघतो की खऱ्या अर्थाने म्हणजे भ्रष्टाचार तुम्ही करा परंतु आमच्या पक्षामध्ये येऊन करा, अशा पद्धतीचं हे सत्ताधारी सरकार आणि तानाशाही सरकार आहे आणि या सरकारचा आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि याच्या संदर्भामध्ये तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की देशभरामध्ये जोपर्यंत Arvind kejrival सुटत नाहीत तोपर्यंत देशभरामध्ये आम आदमी पार्टीवर सक्रिय जे सामान्य जनता आहे, ज्या लोकांना ह्या गोष्टीचा लाभ झालेला आहे. अरविंद केजरीवालांनी मुद्द्याची राजनीती या देशामध्ये आणली. मुद्द्याची राजनीती म्हणजे काय, ज्यावेळेस अमेरिकेचे लोक येतात त्यावेळेस ते कुठे बघतात, दिल्लीमध्ये जाऊन शाळा बघतात, गुजरातमध्ये जात नाही. जे प्रधानमंत्री देशामध्ये त्यांचा डंका वाजतो असं ते सांगतात, त्यांचं स्वतःचं जे गृह राज्य आहे त्या गृहराज्यामध्ये सुद्धा त्यांनी अशा शाळा बांधू शकले नाही ज्या अरविंद केजरीवालनी करून दाखवलेल्या आहेत. त्यामुळे अरविंद केजरीवालाची बरोबरी तुम्ही करू शकत नाही आणि करायची असेल तर तुम्ही कामाने करा. Arvind kejrival हा एक विचार आहे, त्याला तुम्ही जेलमध्ये डांबू शकत नाही आणि याचा निषेध म्हणून याच्या पुढे देखील आज जो उपवास आहे हा देशभरामध्ये आहे आणि याच्या पुढे देखील आमचे आंदोलन अशाच प्रकारे सुरू राहतील. त्याच पद्धतीने आज नवी मुंबईचे राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष श्री अन्नू आंग्रे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच पद्धतीने ब्लॉक अध्यक्ष काँग्रेसचे सावळे साहेब आहेत. त्यानंतर ठाकरे गटाचे आपले उपविभाग प्रमुख नारायणकर साहेब आहेत. त्याच पद्धतीने आमचे खारघरचे नंदकुमार साहेब आहेत. त्या पद्धतीने आमचे उपाध्यक्ष सूर्यवंशी साहेब आहेत, प्रीती शिंदेकर मॅडम आहेत, त्यानंतर आमचे रिक्षा आघाडीचे पप्पू वाघमारे आहेत. अशा प्रकारची बरीच मंडळी या ठिकाणी Arvind kejrival ज्यावेळेस आज तुम्ही पाहिलं असेल की आज रविवारचा दिवस आहे. रविवारचा दिवस म्हणजे लोकांचा सुट्टीचा दिवस, ते कुठेतरी बाहेर फिरायला जाण्याच्या ऐवजी आज ते Arvind kejrival यांच्यासाठी या ठिकाणी या खऱ्या अर्थाने आम्ही Arvind kejrival यांना आशीर्वाद देण्या इतके मोठे नाही आहोत, परंतु जर खरंच आशीर्वाद जर कोणाच्या कामी येत असेल तर आमच्या सर्वांच्या शुभेच्छा शुभकामना या Arvind kejrival यांच्यासोबत आहेत. त्यांना अजून मोठं बळ मिळो या अशा तानाशाही सरकारच्या विरोधामध्ये लढण्यासाठी आणि त्यासाठी आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते Arvind kejrival यांच्या खांद्याला खांदा लावून पुढे सुद्धा लढत राहू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
या ठिकाणी त्यांनी सांगितले की जोपर्यंत Arvind kejrival यांना त्यांची सुटका होत नाही तोपर्यंत हे सर्व देशभरात आंदोलन सुरूच राहणार. ज्या पद्धतीने पंतप्रधान बोलतात, या देशाचा विकासाचा विचार करतात, परंतु त्यांच्याच तोडीला Arvind kejrival यांचासुद्धा तोच प्रयत्न आहे की त्यांचासुद्धा देशाच्या विकासासाठी दोन राज्य आज विकसित चालले आहेत, एक म्हणजे दिल्ली आणि दुसरं म्हणजे आज पंजाब. ही दोन्ही राज्य विकासाच्या दृष्टीने पुढे चालली असताना असं आमच्या तोडीला कुणीच नको म्हणून अशा लोकांना कुठल्या तरी याच्या अडचणीत आणायचं आणि त्यांना अटक करायची, हे धोरण आजच्या केंद्र सरकारचं आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नवी मुंबईचे युवा अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित, आपण त्यांच्याकडूनही जाणून घ्यायचे सामूहिक उपोषणाला या ठिकाणी उपस्थित, काय सांगाल सर, आज या ठिकाणी उपोषण आहे?
जय शिवराय, जय भीम. मुख्यमंत्री Arvind kejrival यांना अटक केल्याबद्दल आम्ही सगळं महाविकास आघाडीकडनं यांचा निषेध करतो, BJPवाल्यांचा.
ओके, त्यांनी सांगितलं की या ठिकाणी निषेध व्यक्त करतायत. याचबरोबर या ठिकाणी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणूया. इंडिया आघाडी आहे संयुक्तरित्या आज लोकसभा निवडणूकसुद्धा लढवत आहेत आणि पुढेसुद्धा एकत्र राहतील. आज जे का मुख्य प्रमुख नेते जे आहेत Arvind kejrival यांना अटक करण्यात आलेली आहे, ही कितपत योग्य वाटते, काय सांगाल?
नमस्कार, मी Digha ब्लॉक अध्यक्ष, नवी मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटी.
जे आपले मुख्यमंत्री आहेत Arvind kejriwalजी, खरं तर हे जे अजून त्यांच्यावरती आरोप सिद्ध झाले नाहीत, त्याच्या अगोदरच त्यांना आतमध्ये जे केलं आहे आणि हे जे अन्याय जो चालला आहे ह्या देशामध्ये, ही दडपशाही जी चालली आहे आणि हे कुठे थांबणार, कधी थांबणार हे सांगता येत नाही. आणि शेवटी प्रत्येकाला ह्या छळामधून प्रत्येकजण आता वावरत आहे आणि ही जी दडपशाही आहे ती कधी संपणार हे लोकांना, त्याच्यामुळे आम्ही सर्वजण मुख्यमंत्री Arvind kejriwalजी इंडियाच्या वतीने आम्ही पूर्ण आमचं समर्थन आहे त्यांना, जे त्यांच्यावर जो जो अन्याय चालला आहे त्याच्या संबंधित आम्ही सर्वजण एक आहोत.
त्यांनी सांगितलं की ही जी दडपशाही ही गाडून टाकायला पाहिजे आणि आत्ता जे काही Arvind kejrival यांना अटक केलेली आहे, जोपर्यंत त्यांची सुटका होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने आंदोलन सुरू राहणार आहे. आपण काय सांगाल सर, आज आपण एक या आम आदमी पार्टीचे पदाधिकारी आहात.
मी देवराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी, नवी मुंबई. छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांना वंदन करून मी एकच सांगू इच्छितो की या गेल्या 10 वर्षामध्ये भाजप सरकारने काही केलेलं नाही. बेरोजगार वाढवली, महागाई वाढवली आणि ज्या सरकारी आपल्या संस्था होत्या त्या पण विकून टाकल्या आहेत. एवढंच नव्हे तर संविधानसुद्धा त्यांनी छेद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज मागच्या वेळी काय केलं की भाजप कार्यालयामध्ये त्यांनी एक विकास संकल्प जे एक त्यांनी यात्रा चालू केली होती, त्या अगोदर त्या बैठकीत काय बोललेत की फक्त भारतामध्ये 4 जाती आहेत. म्हणजे 4 जाती म्हणजे कोणत्या? महिला, युवा शक्ती, गरीब आणि शेतकरी. म्हणजे बाकीच्या जाती कुठे गेल्यात? आपल्या भारतामध्ये आज जे आहे संविधान, लोकांचे आरक्षण कुठे गेलं? म्हणजे अशा पद्धतीचं हे जे चाललेलं आहे राजकारण हे भाजपचं फार विरोधक आहे. आणि जे 70,000 करोड ज्यांनी हे केलेलं आहे, मालमत्ता किंवा त्यांनी हे केलेलं आहे, अशा लोकांना आरोप असताना त्यांना उपमुख्यमंत्रीपद बहाल केलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारचे हे जे भाजप सरकार काय म्हणतात की आम्ही भ्रष्टाचार बंद करू. कसला भ्रष्टाचार? भ्रष्टाचारांना ते चांगले पद देतात. म्हणून याबाबत आम्ही भाजपच्या विरोधात असून आम्हाला भाजप हे तडीपार करायचं आहे, एवढी आमच्या इंडिया आघाडीची सगळ्यांची आमची एक मोठे एक आव्हान आहे. आणि आज इंडिया आघाडीने आम्हाला ती साथ दिली, त्यामुळे आम्ही त्यांचे फार आभारी आहोत.
या ठिकाणी त्यांनी सांगितलं की भ्रष्टाचाराला गाडून टाकलं पाहिजे, कारण जे भ्रष्टाचार करतात त्यांना आमच्या पक्षात या, त्यांना आम्ही या ठिकाणी त्यांना माफ करतो, अशा पद्धतीची भूमिका आज भारतीय जनता पक्षाची आहे. या ठिकाणी आम आदमी पार्टीच्या महिला पदाधिकारी आहेत, ती आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की आज अनेक आंदोलनामध्ये त्यांचा मोठा सक्रिय सहभाग असतो. आजही या ठिकाणी सामूहिक जे उपोषण आहे त्या ठिकाणी त्या या उपोषणाला उपस्थित आहेत. काय सांगाल मॅडमजी?
आज आम्ही Arvind kejrival यांना अटक झालेली आहे. त्या अटकच्या निषेधात आम्ही आंदोलनसुद्धा केले, पदयात्रा केली. इंडिया आघाडीनुसार पदयात्रा पण झाली, निदर्शन पण झालं. आज आम आदमी पार्टी महाराष्ट्रातर्फे सर्व ठिकाणी, सर्व जिल्ह्यामध्ये, सर्व शहरामध्ये उपवास करून निदर्शन करतो आहे की इंडिया आघाडी अशा ज्या तानाशाही सरकारविरुद्ध इंडिया आघाडी उभी आहे. जे अरविंदजींनी 14 दिवस उपोषण केलं दिल्लीच्या 2 करोड लोकांना जनतेसाठी, त्या 14 दिवसाचं उपोषण तर आम्ही एक दिवसाचा तर देशातले कार्यकर्ता करू शकतो, लोक करू शकतात त्यांच्यासाठी. त्यांना एक प्रकारे नवी मुंबईकडून एक आशीर्वाद मिळावा हे आज आमच्या या उपोषणा निर्दर्शत आहे. आणि ह्या तानाशाही सरकारला सांगण्यात येते की काम हा विचारधारा आणि काम करणारा व्यक्ती बंद राहिला, पण बाहेरील जे कार्यकर्ता आहे ते तुमच्यासाठी अतिशय घातक आहे. तुम्ही किती जणांना टाकणार? एका संयोजकांना आणि मुख्यमंत्र्यांना चालू असताना यांना जेलमध्ये टाकलं. आज देशच नाही, परप्रांतीय देशातले सुद्धा लोक निदर्शन करताय की काय चालू आहे भारत देशात, जी लोकशाही पद्धतीने व्यवस्थित कामं, हे जे BJP सरकार आहे सर्वांना घेऊन कामं करू शकत नाही. तर ह्या यांनी सिद्ध केलं की आम्ही ह्या देश लोकशाही चालवणाऱ्या देशामध्ये आम्ही योग्य आमचं BJP आहे नाही हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळं देशवासी त्यांना थू थू करणार आहे आणि तरी ते घाणेरड्या पद्धती EVM मशीनी जिंकूनही आलं आहे, तरी पूर्ण विश्व त्यांना कधीही माफ नाही करणार. मोदी तेरी अभी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. धन्यवाद.
या ठिकाणी त्यांनी सांगितलं की मोदीचं जे काय दडपशाही चाललेली आहे किंवा लोकशाही नको, त्यांना हुकुमशाही पाहिजे अशा पद्धतीचे जर चाललं आहे त्याला कुठेतरी या ठिकाणी आता तोंड दिलं पाहिजे अशा पद्धतीने सांगितले. काय सांगाल तुम्ही या ठिकाणी?
नमस्कार, मी आम आदमी पार्टी पनवेल संघटन मंत्री. आज आम्ही हे जे उपोषण इंडिया आघाडीच्या वतीने, त्याचबरोबर आम आदमी पार्टी प्रामुख्याने हे उपोषण करते, याचा उद्देश असा की केजरीवालजी इतकं उत्कृष्ट काम करतात, आम आदमी पार्टी इतकं उत्कृष्ट काम करते, जगाने सुद्धा याची वाहवा केलेली आहे. जनतेचा टॅक्स घेऊन जनहित कार्य म्हणजे लाईट, पाणी, हॉस्पिटल, शाळा, महिलांना बस सेवा मोफत, army, navy, air force on duty शहीद झाले तर त्यांना 1 करोड रुपये त्यांच्या फॅमिलीला राशी, शेतकरी त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते तर ते त्यावेळेला जे शहीद झाले त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा 1 करोड रुपये, हे एवढं करूनसुद्धा त्यांच्या राज्याच्या डोक्यावर जे कर्ज होतं कर्ज फेडूनसुद्धा यांची तिजोरी भरलेली आहे. हे बाकी म्हणजे BJP सरकार हे करू शकत नाही.
मग हे जे आम आदमी पार्टी करते, ह्यांच्यासारखं जर का आम्ही करायचं म्हणलं तर आम्हाला जो मोह आहे, ह्यांचा जो दुकान आहे, हे दुकान ह्यांना बंद करावं लागेल. म्हणून या त्या कारणानिमित्त त्यांचं काय कसल्याही प्रकारचा भ्रष्टाचार नसतानासुद्धा त्यांना जाणीवपूर्वक कोर्ट जेलमध्ये टाकून त्यांच्यावर आमच्या आम आदमी पार्टीला हे संपवण्याचा हे प्रयत्न चाललेला आहे. आम्ही त्यांना हाणून पाडतोय आणि आमची निर्मितीच आंदोलनातून झालेली असल्यामुळे आम्ही त्यांना भीक घालत नाही. आज जे आमचे नेते मंडळी जे जेलमध्ये आहेत त्यांना आशीर्वाद देण्याकरिता पूर्ण आम आदमी पार्टीच नव्हे, पूर्ण इंडिया आघाडी आज एक दिवसीय पूर्ण भारतभर उपोषण करत आहे. त्यांना आशीर्वाद देण्यासाठी धन्यवाद.
आणि मी आम आदमी पार्टी रिक्षा युनियनचा उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. तर या देशामध्ये सर्वप्रथम संविधानामध्ये जे फंडामेंटल राईट्स दिलेले आहे, मूलभूत अधिकार या जनतेला बहाल केलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तर ते शाबूत राहावे ही सर्वप्रथम आमची मागणी आहे. त्याचप्रकारे या देशामध्ये जे केजरीवाल साहेब जे संविधानाला अधोरेखित जे काम आहेत, संविधानावर आधारलेले जे मूलभूत अधिकार आहेत ते देण्याचा प्रयत्न करतात आणि देत आहेत. पण या देशामध्ये हे BJP धार्जिने जे लोक आहेत तर त्या लोकांना हे नको आहे. या देशामध्ये जातीवाद, प्रांतवाद, धर्मवाद, सीमावाद याच्यावरती आम्हाला गुंतवून ठेवलं जातं. पण आमच्या ज्या मूलभूत समस्या आहेत, ज्या केजरीवाल सरकार आमच्या त्या समस्या पूर्ण करण्यामध्ये तत्पर आहे, तर अशा केजरीवालांना जे जेलमध्ये ED मार्फत टाकलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
नमस्कार. नवी मुंबई उबाठाच्या वतीने माझं नाव मारुती नारायणकर, नवी मुंबई उपशहर प्रमुख. आम्ही येथे याच्याकरिता जमलो आहोत की जे सामूहिक उपोषण आहे, दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind kejrival यांना जे अटक झालेली आहे याच्या निषेधात आम्ही सामूहिक उपोषणाला इथं बसलेलो आहोत. दिल्लीतील प्रत्येक नागरिकांना माहिती आहे की Arvind kejrival साहेबांनी किती काम केले आहे लोकांसाठी. आणि आजचं इथलं भारतातलं जे सरकार आहे, जे दडपशाहीचं सरकार आहे, जे चांगले कामं करतात त्यांना ते जेलमध्ये टाकतात आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आज मी भारतातील तमाम नागरिकांना सांगतो की हे तुम्हाला असं सरकार चालेल का की जे चांगले काम करतात त्यांना जेलमध्ये टाकतात, जे भ्रष्टाचारी आहेत त्यांनी लाखोचा करोडाचा घोटाळा केलेला आहे त्यांना ते आपल्या पक्षात घेतात आणि चांगले मंत्रिपद देतात.
तुम्हाला देश शिकलेल्या माणसाने चालवला पाहिजे का असे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, ज्यांनी महिलांवर अत्याचार केलेले आहेत, महिलांचा आदर करत नाही, अशा लोकांना ते लोक आपल्या पक्षात घेतात आणि चांगले मंत्रिपद देतात. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि जे चांगले कामं करतात त्यांना ते जेलमध्ये टाकतात. आम्ही इथं याकरिता जमलेलो आहोत की जे Arvind kejrival साहेबांना जे अटक केलेली आहे ती योग्य नाही आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी असेच खंबीरपणे उभे राहणार आहोत. आम्ही नवी मुंबईच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं मी त्यांना पाठिंबा देतो आहे.
या ठिकाणी इंडिया आघाडीने पूर्णतः या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. जोपर्यंत त्यांची सुटका होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आणि ते सुद्धा संविधानच्या मार्गाने म्हणजे शांततेच्या मार्गाने हे आंदोलन सुरूच राहणार आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशीसह उपासना.